नमस्कार. सटाणा नगरीमध्ये 1994-95 दहावीची बॅच, या सगळ्या मैत्रिणी या ठिकाणी भेटलेल्या आहेत आणि आपण सगळे एन्जॉय करणार आहोत. उडान, उडान, उडान! Hip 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 hip! आता आपण प्रवेश घेत आहोत गेटमध्ये. सगळ्या मैत्रिणी एन्जॉय करायचा आहे का? कसा करायचा enjoy? Hip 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 hip! Yes. आता स्टार्ट. बघा, या ठिकाणी सगळे प्रवेश करणार आहेत. हे सर्व शिक्षक आहेत. चला, आपण प्रवेश करूया छान पद्धतीने. नमस्कार. चला या, चला. खूपच सुंदर पद्धतीने सगळे एन्जॉय करत येत आहेत.